जय हरी मित्रांनो. तर आपला वारीचा आजचा चौथा दिवस, सर्वांसाठी चौथा, माझा तिसरा दिवस चालू झाला आहे, कारण मी एक दिवस उशिरा वारीमध्ये आलो. सो आता आपण उठलोय, उठून तर मस्त पाच वाजताच उठलो आपण. आंघोळ वगैरे झाले थंड पाण्याने मस्त. आता इथं आज सोमवार आहे, त्यामुळे आज उपवास आहे. सो आज तर काय नाश्ता वगैरे नाही, म्हणून एक चहाच पिलो थोडासा. तर आता थोड्या वेळाने इथं कीर्तन चालू आहे, ते संपल्यावर निघूयाच इथून. आजचा प्रवास आपला आळकुटी ते निघोजपर्यंतचा असणार आहे, जो की जवळजवळ एकोणीस किलोमीटरचा अंतर आहे. तो आज थोडा अंतर अजून वाढलं आहे तीन चार किलोमीटरने. तर बघू आता आज किती वेळ लागतोय. तर मित्रांनो, फायनली आपला आजचा चौथा दिवसाचा प्रवास सुरू झाला आहे आणि आज बघू एकोणीस किलोमीटरचा हा प्रवास पूर्ण करायला किती वेळ लागतो आपल्याला. तर आम्ही आता इथून नाश्ता वगैरे करून निघालो आहे. आज आमचा उपवास आहे, तर गावकऱ्यांनी आमच्यासाठी गरम खिचडी, केळी आणि गरम दूध होतं. तर सगळ्यांनी नाश्ता केला आणि आता इथून निघालो आहे निघोजसाठी. आजचा आपला मुक्काम जो आहे तो निघोजला असणार आहे. इथं गावातल्या ज्या बाया आहेत त्या अशा पूजा करतात पावला पावलावर, बघू शकता तुम्ही. आता आम्ही इथं एका गावाच्या इथे थांबलोय, मेन रोडलाच आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता सगळे इथे असे लाईनीत बसलेत, कारण इथे नाश्ता वगैरे दिला आहे गावकऱ्यांनी, खिचडीच दिले उपवासामुळे. आणि मेन म्हणजे इथे असं तुम्ही जर वारीत येत असाल तर इथं तुम्हाला कोण असं घरात किंवा असं हॉल वगैरेमध्ये असं भेटत नाही, सगळं ओपनमध्येच करावं लागतो नाश्ता वगैरे. मग ते रोड साईडला बसा, कुठेही बसून करा, पण असं तुम्ही बोलाल घरात वगैरे तुम्हाला नाश्ता करायचा आहे तर असं शक्य नाही ते. तुम्ही जर वारीमध्ये येत असाल तर गरीब बनूनच यावं लागतं इथे, कारण भले तुमच्याकडे किती पैसे असू दे, कारण इथे बरेच असे वारकरी आहेत जे करोडपती आहेत, बागायतदार आहेत, पण त्यां त्यांना पण असं गरिबावानेच राहावं लागतं, कारण पांडुरंग हा गरिबांचा देव आहे. त्यामुळे कोण इथे असं भेदभाव नाही की तुम्ही तू गरीब आहे मी श्रीमंत आहे वगैरे, असं इथे काय भेदभाव नाही, सगळे समान आहे एकमेकांसाठी. आतापर्यंत आपण तीन किलोमीटरचं अंतर कव्हर केलं आहे आणि चाललो हळूहळू पुढे. आता इथे पुढे परत एकदा नाश्त्यासाठी थांबणार आहे, तर परत नाश्ता पाणी करून निघू. तसं खायचं प्यायचं तर इथे काय टेन्शन नाही, फक्त पाय वगैरे खूप दुखतात, बाकी काहीच नाही. तसं पण आता बरेच लोक बोलतात काय नाही, दोन चार दिवस चाललाच एकदा सवय झाली का तुझं दुखणं पण बंद होऊन जाईल. तर बघू आता आपण, आपला आजचा तिसराच दिवस आहे.
आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यावर्षी अजिबात ऊन नाही लागलं अजूनपर्यंत, कारण दरवर्षी खूप कडक ऊन असतं, पण यावर्षी अजिबात ऊन नाही आहे. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. वारा एकदम थंड सुटलेला आहे, कारण पावसाचं वातावरण पण आहे. तर गेल्या वर्षी पण पावसाच्या वातावरणातच होतं, पण ऊन पण खूप कडक होतं, पण ह्या वर्षी असं नाही. पाऊस तर खूप कमीच आहे, पण ऊन पण नाही आहे. वा वारा एकदम गारगार सुटला आहे, तर खूप चांगली गोष्ट आहे. आता आपण इथे चहासाठी परत थांबलोय आणि आपला रथ बराच मागे आहे, तिथे बघू शकता त्यांचा कीर्तन चालू आहे. तर ते हळूहळू पुढे येतील आणि मग ते लोक पण चहा वगैरे पिऊन मग निघू आम्ही थोड्या वेळाने. तर आता ऑलमोस्ट सर्वांचा चहा वगैरे झाला आहे आणि आपण आता इथून निघतोय पुढच्या वाटेला. आणि तुम्ही इथे मागे व्ह्यू बघू शकता की गावचे रोड वगैरे वातावरण एवढं भारी आहे की तुम्ही स्वतः बघू शकता. किती मस्त रोड, दोन्ही बाजूला झाडं, थंड वारा वगैरे मस्त सुटलेला आहे. तर सगळ्यांचा नाश्ता पाणी झालाय आणि सगळे आम्ही निघालोय. आणि नेमका पाऊस पण सुरू झालाय हळूहळू, फक्त जोरात नाही आला म्हणजे बरं. तसं रेनकोट वगैरे तर आहे, रेनकोट नाही आहे, तो एक कपडा आहे, रेनकोट सारखा आहे, वॉटरप्रूफ आहे. तर पावसासाठी खास तो वाटलेला पहिल्या दिवशी पिंपरीमध्ये. तर बघू आता पाऊस येतोय का नाही, एकदम स्लोच आहे, बघू आता. हे बघा असा एक कपडा दिलाय पावसापासून वाचण्यासाठी. लय जोरदार पाऊस सुरू झालाय. तर आता सध्या चाललोय, त्याचा वापर करतोय, वॉटरप्रूफ आहे चांगला. आता आपण इथे लोणे मावळा गावात आलोय आणि तुम्ही ही एंट्रन्स बघू शकता, किती मस्त वाटते. तर आता आपण इथे एका लोणे मावळा गाव आहे तिथं थांबलोय आणि आतमध्ये कीर्तन वगैरे चालू आहे. तर मी थोडंसं बाहेर आलोय, कारण येताना इथं एक शाळा दिसली मला, खूप जुनी आहे आणि खूपच जुनी आणि शाळेचं हाल तर म्हणजे खूपच विचित्र आहे. मी दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघू शकता. प्राथमिक शाळा लोणे मावळा आणि शाळेची हालत खूप जुनी शाळा वाटते. काहीतरी अशी गत झाली या शाळेची. तर मी आतमध्ये जात नाही, कारण इथे काय किडूक वगैरे असेल, साप वगैरे काय सांगता येत नाही. तर अशी हालत आहे या शाळेची सध्या तरी.
हा दुसरा वर्ग, पूर्ण झाडच झाडं झालेत आतमध्ये, वरती तर छप्पर पण नाही. पहिल्याची शाळा एकदम वेगळी असायची. असा हा बोर्ड बघा, हा ब्लॅक बोर्ड, हा सिमेंटचाच बोर्ड आहे. इथं तुम्ही बघू शकता लिहिलेलं आहे तारीख वगैरे, नाही तारीख नाही, मुलं मुली एवं टोटल किती आहेत वगैरे असं लिहिलं आहे सगळं. असा ब्लॅक बोर्ड आहे, ब्लॅक तर नाही, सिमेंटचा आहे तो. तर आता आपण इथून लोणे मावळ गावातून निघालो आहे आणि आता पुढचा स्टॉप आहे आपला देवभुरा काहीतरी गाव आहे, देवीचं मंदिर आहे तिथे, तर तिथं थांबणार आहे आणि तिथे आपलं बहुतेक जेवण वगैरे होईल. आणि तिथून पुढचा जो काय प्रवास असेल तो तुम्हाला व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये बघायला मिळेल. आता पाऊस पण सुरू झाला आहे चांगलाच, तर मग आता आपण डायरेक्ट देवभुराला पोचल्यावरच भेटूया.